चला तर मित्रांनो आपण आता निघालेलो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला.
आंगणेवाडीच्या जत्रेला.
हा मित्रांनो आपल्याला फायनली यमाचा रेडा भेटलेला आहे. हा बघा, सहा किलोचा कोंबडा, जबरदस्त.
आपण जर कुठे असाल तर आपले मिस्टर या ठिकाणी वाट पाहत आहेत.
धरा थोडे धरा थोडे इकडे. तर नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani Dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो मी आलो आहे सिंधुदुर्गला आणि आज तारीख आहे दोन आणि आम्ही चाललो आहे आंगणेवाडीच्या जत्रेला श्री भराडी देवी. आणि माझ्यासोबत असणार आहे संदेश दादा आणि मंदार आहे आणि रोशनसुद्धा आहे, ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो आम्ही आता सगळे एकत्र निघतोय. रात्रीचे संध्याकाळचे वाजले आहेत सात आणि आता आम्ही निघतोय. इकडनं तरी किती किलोमीटर असेल?
अं, इथून जवळ एक पंधरा सोळा किलोमीटर.
सोळा किलोमीटर सोळा किलोमीटर आहे इकडनं. आणि आपण आता सिंधुदुर्गामध्ये आहे आणि प्रॉपर कणकवलीमध्ये येतं ना, मालवणमध्येच येतं ना, मालवणमध्येच येतं.
नाही, मालवणमध्येच येतं, मालवणमध्येच येतं.
तर निघूया आपण मित्रांनो आणि डायरेक्ट आता तिकडे आपण ब्लॉगला स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, आंगणेवाडीची जत्रा कशी असणार आहे, माझंसुद्धा फर्स्ट टाईम आहे, रोशनचंसुद्धा फर्स्ट टाईम आहे. तर आपलं दर्शन आई भराडी देवीचं. तर मित्रांनो आपल्यासोबत असणार आहे तीन बाईक, दोन बाईक तर आहेत, मंदार आहे सोबत,
तर मित्रांनो, मंदार म्हणून आलेला आहे इथे.
मंदार भोसले.
सकाळपासून आपल्या इथे झालो नव्हतं एंट्रो करत तर.
मंदार भोसले आणि संदेश दादा आणि वहिनी आहेत सोबत. अजून एक आहे येतोय, तो चप्पल घालायला गेलाय. आणि सं <laughs> आणि संध्याकाळचं एकदम क्लायमेट कोकणातलं एकदम सुंदर असं मावळता सूर्य.
चॉकलेट बॉय.
चला तर मित्रांनो आपण आता निघालेलो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला.
आंगणेवाडीच्या जत्रेला.
हा <laughs> तर मित्रांनो आपण पोचलो आहोत फायनली आंगणेवाडी जत्रेच्या इकडे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो फुल पार्किंग आहे, एक पूर्ण मोठं मैदान आहे. हे बघा, ह्या साईडला आहे बाईक पार्किंग, तिकडे कार बस वगैरे पार्किंग सगळं तिकडे आहे. ह्या साईडला पण पूर्ण पार्किंग आहे, इकडे पण पूर्ण पार्किंग आहे. आणि ह्या साईडला आहे बस पार्किंग, पूर्ण एस टी महामंडळाच्या बस इथे पूर्ण पार्किंग आहेत या साईडला. तर तुम्हाला सिंधुदुर्गला जायचं असेल, कणकवलीला जायचं असेल तर तुम्हाला बस इथेच भेटणार. या कोणाच्या कोण बस करून आले असतील प्रायव्हेट वगैरे, म्हणजे प्रायव्हेट वगैरे बस वगैरे ह्याच्यामध्ये करून आले असतील तर सगळ्या इकडेच पार्किंग आहेत या बस. आणि बघा तुम्ही बघू शकता की एवढं मोठं एकदम हे आहे पार्किंगचं. मग ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावा की काय गर्दी असेल इकडे भयानक आणि किती भाविक लांबून लांबून येतात आई भराडी देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो चला आपण जाऊया आता आतमध्ये.
हा निकेत.
तर मित्रांनो गर्दी बघितली तुम्ही केवढी आहे. माझा आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो एंट्री करायच्या अगोदर आपल्याला संदेश दादा थोडीफार माहिती देणार आहे, ते आपण जाणून घेऊया त्याच्याकडनं.
आता आपण हा चाललोय कृषी मेळावा. कृषी मेळावामध्ये एक खास प्रदर्शन आहे, ते म्हणजे दीडशे टनचा रेडा आहे आणि सहा किलोचा कोंबडा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्या ठिकाणी आपले सहकारी कृषी सहाय्यक म्हणून सवंगडे साहेब आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत. आणि कृषी मेळाव्याचा संदर्भ काय किंवा काय महत्त्व आहे हे आपण आतमध्ये गेल्यावर आपल्याला कळेलच. आपण पहिलं त्यांना भेटूया आणि कृषी मेळाव्याचा दर्शन.
ओके, जसं आपल्याला संदेश दादाने सांगितलंय तसं जाऊन आता आतमध्ये बघूया रेडा आणि सहा किलोचा कोंबडा, ते बघायला मी पण सुद्धा एक्सायटेड आहे. आणि बघून येऊया आतमध्ये केवढा मोठा रेडा असेल आणि कोंबडा तुमच्या अख्ख्या वाडीला होईल त्याचं चिकन कोंबड्याचा. तर बघूया केवढा मोठा कोंबडा आहे. आणि कृषी मेळावा आहे आणि भव्य सुंदर असा कृषी मेळावा आहे आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये.
कृषी मेळाव्यामध्ये आपण आता एंट्री केलेली आहे.
आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कृषी मेळावा भरलेला आहे.
त्यांच्या लॉगमध्ये तुम्हाला हा कृषी मेळावा बघायला
मोहरी, करडई, बदाम, अक्रोड, सूर्यफूल सगळ्या बियांचे तेल घरच्या घरी मिनिटात तयार होणार. खोबरं, शेंगदाणा, तीळ कोणतेही बिया घ्या, वरती भरून टाकायच्या. एक किलो शेंगदाणा भरून टाकला की अर्धा लिटर तेल निघतं, त्याला दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतो. अगोदर बिडले उरलेल्या बियांचं वेस्टेज तेल बाहेर निघून गेलं, आता टाकलेल्या शेंगदाण्याचं तेल चम्मच मध्ये यायला चालू झालं. एकाच मशीन मध्ये सर्व प्रकारच्या बियाचे तेल तयार होतात. तेल पण प्युअर भेटणार, तेलासोबत आलेली पेंड भाजी, चटणीत, लाडू, चिक्कीत वापरता येणार, वाया जात नाही, काय नाही, पूर्णपणे कोरडी झालेली आहे.
आपण याच्यामध्ये कुठली पण तेल आपल्याला कालची बी टाकू शकतो का?
सर्व खोबरं, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, बदाम, अक्रोड, सूर्यफूल कोणतंही काढता येतं.
या मशीनची प्राइस काय आहे?
अठ्ठावीस हजार पाचशे याची एम आर पी आहे. ऑफरमध्ये बुकिंग केलं चोवीस हजार पाचशेला भेटणार. रेग्युलर एक वर्ष वॉरंटी आहे, पण ऑफरमध्ये दोन वर्षाची वॉरंटी भेटणार आणि home delivery free of cost भेटणार. डिलिव्हरीसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
डिलिव्हरी कुठे कुठे केली जाते तुमची?
महाराष्ट्र.
तर मित्रांनो आपल्याला फायनली यमाचा रेडा भेटलेला आहे. हा बघा,
हे यमाच्या रेडाला शिंग मोठी आहे, याची लहान आहे. कोणती जात आहे?
जाऊ दे, आपण आपण लावून ती लाईटवाली येतात ना,
मुरा.
रेड्याकडे म्हणून सांग.
चला चला, बघता बघता बाबा, चला.
कुठं तो नाही.
हा ये ये. हा इलो इलो थांब.
थोडी माहिती मिळेल. आपण या रेड्याविषयी, हा जो दीडशे टनचा जो रेडा बघतो तर त्याच्याविषयी आपण त्यांच्या मालकाशी जरा त्यांच्याशी सविस्तर बोलू.
आपण आलोय रेडा बघायला, पण तोच आपल्याला बघून कंटाळला, थकला होता आपल्याला बघून बघून. हा
म्हणून काय बघ.
अच्छा,
दादा थोडीफार माहिती रेड्याबद्दल.
तरी मंथली किती खाद्य लागतं त्याला?
हा,
साठ किलो.
मंथली साठ किलो दिवस
महिन्याचा महिन्याला
महिन्याला महिन्याला साठ किलो नाही हिशोब घाला किती होते?
हो,
महिन्याला साठ किलो,
रोजचा साठ किलो.
रोजचा साठ किलो
हा,
रोजचं साठ किलो खाद्य त्याला लागतं.
खाद्य लागतं. आणि खाद्यामध्ये काय काय लागतं तरी साठ किलो?
सरकी भुस्सा,
हा
हा,
हा सोयाबीन कळणा, मक्का.
हा, बाकी ते काय म्हणतात काजू बदाम देतात खायला, ते तसं काय नाही.
नाही नाही, आपण काय देत नाही.
मग एवढं वजन वाढण्याचं कारण म्हणजे कसं काय?
हा दुट्टे असल्यामुळे वजन वाढले त्याचं.
अच्छा,
ह्याची जात असेल ना काहीतरी, मुरा जात
हा जात मुरा जात आहे.
मुरा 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 म्हणतो.
आहे.
Thank you, धन्यवाद दादा.
आणि याची तरी किंमत काय असेल?
पस्तीस लाख.
पस्तीस लाख रुपये किंमत आहे.
होय.
चेक घेऊन टाकू.
कुठल्या गावचे?
कागल कोल्हापूर.
कोल्हापूरचे, प्रॉपर कोल्हापूर.
कोल्हापूर.
मित्रांनो जास्त जवळ जायचं ना, एका लाथेत उडवायचं डायरेक्ट मुंबई.
तूच जाऊ नको, तुलाच मारून तिकडे.
मित्रांनो आता आपण बघतोय सहा किलोचा कोंबडा.
अच्छा, अम, काय झालं तुम्ही असं सहा किलोचं वजन एवढं वाढण्यासाठी काय खाद्य दिलं त्याला?
नाही नाही, वेगळं काय नाही असं त्याचं, फक्त ब्रीड वेगळे आणि खाद्य वेगळं आहे त्याचं थोडं.
खाद्य कोणतं वापरलं गेलं असं?
खाद्य तीन टायमिंग खाद्य असतं. आपल्या नॉर्मल ज्या कोंबड्या असतात त्यांना एक दोन टायमिंग लागतं, सकाळचं संध्याकाळचं, आणि ह्याला तीन टायमिंग लागतात.
अच्छा,
ह्या वाट्या ज्या आहेत त्या तीन लागतात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. सकाळचं सक नाही, प्राईज नाही, आपण याची प्राईजच नाही सांगितलेली, आपल्याला विकायचा नाही.
मग याची प्राइस काय आहे? अच्छा,
पण लोणंदमध्ये आता प्रदर्शनात होता, ह्या प्रदर्शनाच्या आधी त्याला पन्नास हा
म्हणजे आपण फक्त प्रदर्शनला ठेवलेलं आहे.
प्रदर्शनासाठी
प्रदर
प्रदर्शन
आणि जर अंदाजे जर आपल्याला प्राइस काढायची असेल, अंदाजे जर पन्नास हजारपर्यंत मागणी आलेली
त्याला पन्नास पन्नास हजाराला त्याला मागणी आलेली, पन्नास हजाराला मागणी आलेली,
पन्नास हजार.
आहे.
मागणी आलेली.
तर मित्रांनो हा रेड इंडियन या जातीचा कोंबडा आहे आणि सहा किलोचा आहे.
ते सहा किलो वजन आहे त्याचं, बारा महिने पाच दिवस झालेला आहे आणि त्याला दिवसातून तीन वेळा खाद्य दिलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि थोडीफार माहिती बॅनरवरती आहे, ती बघून घ्या मित्रांनो. मग आता ह्याच्यासाठी कोंबडी किती किलोची लागेल?
कोंबडी चार साडेचार किलोची.
चार साडेचार किलोची कोंबडी लागेल ना? तर मित्रांनो आहे तुमच्याकडे कोंबडी चार साडेचार किलोची असेल तर पाठवून द्या.
आता जो तुम्ही आता जो व्हिडिओ बघितला, जे ताटण येताना, हे सगळे आंगणे कुटुंबियांचा हा माहेर वसीन जो आहे तो ह्या ठिकाणी ताटं घेऊन जातात. म्हणजे एक म-, देवीची ओटी आणि प्रसाद, अ, जाऊ नाही करता पहिली ओटी भरली जाते आणि ओटी भरल्याच्या नंतर मग ते प्रसादाचा, अ, प्रसाद दिला जातो देवीला आणि नंतर मग तो जो प्रसाद आहे तो प्रसाद नंतर घरात आणून बाकी इथं जे काही, अम, ज जत्रोत्सव जे आलेले जे भाविक आहेत तर त्यांना तो प्रसाद दिला जातो. नंतर प्रत्येक भाविक इथे येऊन प्रत्येकाच्या घरात हा मर-, महाप्रसाद मिळतो. तर तो सगळेजण बरेच जण इथे येऊन हा महाप्रसादाचा लाभ पण घेतात देवीच्या. पण ती ताटं लागल्याच्या नंतर हा प्रसाद दिला जातो. आता ताटं घेऊन चालली आहेत, ओटी भरणार देवीची आणि त्याच्यानंतर मग ताटं लागतात आणि ताटं लागल्याच्या नंतर मग प्रसादाला सुरुवात होते.
Okay okay.
येईल येणार आहे ना.
धरा धरा थोडे, धरा थोडं इकडे.
तर मित्रांनो, जे आंगणेवाडीतले जे माहेरवसनी जे होते ते देवीला जे प्रसाद घेऊन गेले, ते देवीला नैवेद्य जे दाखवण्यात आलं त्याच्यानंतर तेच नैवेद्य रिटर्न परत घरी घेऊन आले आणि ते सगळ्यांना ते नैवेद्य देण्यात आलं थोडं थोडं. आणि ते जे नैवेद्य जे जे घरी घेऊन आले ते जे घरच्या जेवणामध्ये ते नैवेद्य मिक्स केलं जातं, त्याच्यानंतर तो प्रसाद म्हणून पूर्ण भाविकांना देण्यात येतो. आणि हा प्रसाद प्रत्येक anganewadi कुटुंबियांच्या घरात दिला जातो आणि हा प्रसाद कोणीही भाविक येऊन हा प्रसाद घेऊ शकतात, ह्या प्रसादाचा लाभ तुम्ही घेऊ शकतात. तर मित्रांनो, आता थोड्या वेळामध्ये चालू होणार आहे प्रसादाचा लाभ घ्यायला आणि आम्ही आता इकडेच आलो इकडेच आलो आणि आमचं जो मंदार जो माझा मित्र आहे त्याच्या मावशीचं घर आहे आणि ते देखील आंगणेकर आहेत आणि त्याच्या घराच्या इथेच आपण आता उभे आहोत आम्ही. आणि बघू शकता तुम्ही गर्दी प्रसादासाठी किती आहे आणि बहुतेक भाविक आहेत आणि असं नाही की त्यांच्या कुटुंबातलेच आहेत, बहुतेक दर्शनाला जे आलेले आहेत ते सुद्धा आहेत. बघू शकता इकडे तुम्ही गर्दी किती आहे. हे बघा काका पण आहे तिकडे. काका हाय करा.
हा हा होय.
काका तुम्ही पण प्रसादाचा लाभ घ्यायला आलात नाही इथे? आणि किती वेळ झाला तुम्ही इकडे आला?
आता चार तास झाले.
चार तास झाले.
हो.
आता थोड्या वेळामध्ये चालू होईल ना प्रसादाचं?
महाप्रसाद चालू होणार.
हो हो. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक भाविक इथे प्रसादाचा लाभ घ्यायला आलेला आहे आणि थोड्या वेळाने आपण लाभ घेणारच आहोत प्रसादाचा. तर आपण प्रसंग तुम्हाला मी दाखवणारच आहे. प्रसाद द्यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी की एकदा नैवेद्य दिल्यानंतर म्हणजे मिक्स केल्यानंतर घरच्या जेवणामध्ये मग तेच पूर्ण भाविकांना देण्यात येतं. तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघाच मित्रांनो. प्रत्येक भाविक प्रसादाचा लाभ घेण्यासाठी जेवायला बसलेले आहेत आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही, असं नाही की आंगणे कुटुंबियातलेच आहेत, जत्रेला जे आलेले आई देवी श्री भराडीसाठी दर्शनाला ते सुद्धा भाविक आहेत. आणि प्रत्येक आंगणे कुटुंबियामध्ये ही प्रथा आहे, प्रत्येक आंगणे कुटुंबियामध्ये तुम्हाला असेच भाविक तुम्हाला प्रसादाचा लाभ घेताना दिसतील. तर मित्रांनो, आता आपण जेवायला बसलो आहे. ॲक्च्युली हे देवीचा प्रसाद आहे आणि ते आता आपण खाण्यासाठी बसलो आहोत. आणि तुम्ही बघू शकतात मित्रांनो, प्रसादामध्ये आहे हिरव्या वाटाण्याची भाजी, वडा आहे आणि डाळ आणि भात आहे. तर मित्रांनो, चला आता आपण देवीचा आई भराडी देवीचा प्रसाद आपण ग्रहण करूया. आणि माझ्यासोबत आहे रोशन.
दादा आहे आणि सगळे जेवायला बसलो. चला या मित्रांनो, प्रसाद खायला या, प्रसादाचा लाभ घ्यायला या.
जेवण वाढणार आहे.
हां, आणि आपले हे मंदार सध्या सेवेत आहेत, प्रसाद देण्याच्या सेवेमध्ये आहेत.
म्हणजे मावशीचं घर आहे.
हो. <laughs> तर मित्रांनो आता आपण जात आहोत देवीच्या दर्शनासाठी आणि तुम्ही बघू शकतात एंट्री गेट आणि डेकोरेशन एकदम जबरदस्त आणि एकदम भारी. हे
हॅलो, श्रेयस चिंदरकर, आपण आपल्या गाडीजवळ जायचं आहे. श्रेयस चिंदरकर. काय झालं तिथं लगेच? हा हा हॅलो, सतीश कुबल आपले मित्र या ठिकाणी वाट पाहत आहेत. सतीश कुबल. हॅलो, संतोष जाधव आपले मित्र या ठिकाणी वाट पाहत आहेत. संतोष जाधव. श्रेया गाडी रामगड.
अरे लेडीज आहे, लेडीज, आरामशीर आरामशीर.
ते काय नाही अंतर पेट्रोल ते काय नाही.
हा.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत घरी आंगणेवाडीच्या जत्रेमधून आणि रात्रीचे वाजले आहेत अडीच. रात्र कुठे आता पहाटच झाले आणि आपण डायरेक्ट आता घरी आलो जेवण वगैरे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपल्याला द देवीचं काही शूट करायला भेटलं नाही, कारण की आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे. आपण तरी पण ते कसं बसं तरी शूट केलं. आणि जेवणाचं सांगायचं म्हटलं तर <clears throat> जेवणामध्ये म्हणजे प्रसादामध्ये डाळ भात, वाटाण्याची भाजी आणि त्याच्यानंतर पण खूप काही असे पदार्थ आले. केळीची भाजी होती आणि वांग्या आपलं भोपळ्याची भाजी होती, नंतर मग परत काळ्या वाटाण्याची उसळसुद्धा आले. तर असे भरपूर प्रकारचे व्हेरायटीज होते. आणि आंगणेकरांकडे कधी प्रसाद हा कुठच्याही भाविकाला कमी पडत नाही. जितके भाविक येतात सगळ्यांचं पोट भरून तिकडे सगळ्यांना जेवण दिलं जातं, प्रसाद दिला जातो. आणि काही संपलं तर त्या ठिकाणी दुसरं हे बनवलेलंच असतं. आणि खूप अशा प्रकारे पंचपक्वान्न असतात तिथे, वेगवेगळे पदार्थ पण असतात <clears throat> आणि टेस्ट एकदम छान, अप्रतिम आणि खूप छान वाटलं इथे येऊन. आणि पहिल्यांदाच आंगणेवाडीची जत्रा ही आपण केली, बघितली आणि खूप छान वाटलं. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि Kokani Dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आता अडीच वाजलेत, आता झोपायची तयारी, खूप थकलो आहे सकाळपासून, इकडे धाव तिकडे धाव, इकडे ब्लॉग बनव तिकडे ब्लॉग बनव. सिंधुदुर्गामध्ये आलो आहे तर दिवसभरापासून फिरणंच होतं आहे. आणि हळू ह्यासाठी बोलते की बाकीचे घरचे झोपलेले आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही आहे, त्यासाठी मी हळू बोलतो आणि ब्लॉग आता मी संपवतो आहे. आता उद्या इकडनं आपल्याला निघायचं आहे सकाळी, आता ट्रेन बघायची कुठची आहे आणि पुढचे ब्लॉगसुद्धा येतील. एका नवीन ठिकाणी जायचं आहे, ते ब्लॉगसुद्धा तुम्हाला येणार. तर मित्रांनो चला, good night, tata, bye bye आणि शुभ शुभ सकाळ, कारण की बारानंतर सकाळच होते, तर शुभ सकाळ पण मित्रांनो. चला.